वाढत्या वीज दरामुळे वीज ग्राहकांना आर्थिक फटका बसतोय. अव्वाच्या सव्वा वीज बिल भरून कंबरडं मोडण्याची वेळ आली आहे. मात्र आता महावितरणकडून पहिल्यांदाच वीज दर कपातीचा प्रस्ताव सादर करण्यात आलाय. या प्रस्तावात सुमारे एक ते पंधरा टक्के दर कपात सुचवण्यात आली आहे. या निर्णयाचा लाभ राज्यातील दोन कोटी घरगुती वीज ग्राहकांना होणार आहे. राज्यातील ग्राहकांसाठी खुशखबर आहे. महावितरणनं वीज दर कमी करण्याचा प्रस्ताव वीज नियामक आयोगाला दिलाय. दोन हजार पंचवीस सव्वीस ते दोन हजार एकोणतीस तीस या कालावधीमध्ये बारा टक्के ते तेवीस टक्के दर कपातीचा हा प्रस्ताव आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये जे घरगुती वीज ग्राहक शंभर युनिटपेक्षा कमी वीज वापरतील त्यांच्यासाठी पंधरा टक्के दर कपातीचा प्रस्ताव आहे. दोन हजार सत्तावीस अठ्ठावीसमध्ये एकोणीस टक्के तर दोन हजार अठ्ठावीस एकोणतीसमध्ये पंचवीस टक्क्यांपर्यंत कपात सुचवण्यात आली आहे. सध्या वीज ग्राहकांना एका युनिटला अकरा रुपये सहा पैसे द्यावे लागतात. दर कपातीच्या प्रस्तावानंतर त्यांना दोन हजार तीस पर्यंत एक युनिट वीज नऊ रुपये तीस पैशांना उपलब्ध होईल. महावितरणचे राज्यात दोन कोटी ऐंशी लाख ग्राहक आहेत. यामध्ये दोन कोटी ग्राहक घरगुती वीज वापरणार आहेत. त्यांना या दर कपातीचा लाभ मिळेल. शिवाय औद्योगिक ग्राहकांच्या वीज बिलात तीन महिन्यात तीन टक्क्यांच्या कपातीचा प्रस्ताव आहे, तर पाच वर्षात अकरा टक्क्यांची कपात प्रस्तावित केली आहे. इलेक्ट्रिक वाहनांच्या चार्जिंगसाठी वापरल्या जाणाऱ्या विजेच्या दरात मात्र वाढ होणार आहे. सध्या त्यासाठी दर प्रति युनिट सात रुपये तीस पैसे आहे. त्यामध्ये पस्तीस टक्के वाढ होईल. त्यानुसार एका युनिटचा दर नऊ रुपये शहाऐंशी पैसे होईल. महावितरणच्या नवीन ऊर्जा प्रकल्पातून किफायतशीर दरात वीज उपलब्ध होणार असल्यानं आणि कृषी पंपासाठी लागणारी वीज सौर कृषी पंपाद्वारे मिळू लागल्यानं हा निर्णय घेण्यात आलाय.